पडलेला आपल्याला बघायला मिळतोय. उंची वाढायची नेमकी वयोमर्यादा किती असते?
खरं म्हणजे आत्ता आपण व्यवहारात जर बघितलं तर काही लोक आपल्याला सांगतात की अठराव्या वर्षी अठराव्या वर्षानंतर उंची वाढत नाही. काही लोक असं सांगतात की एकवीस वर्षानंतर उंची वाढत नाही. बरेच लोक तिशीपर्यंतसुद्धा देखील उंची वाढत नाही असं देखील आपल्याला सांगतात. परंतु हा थोडासा विचार करायला लावला लावणारा प्रश्न आहे की ऑसिफिकेशन नावाचे एक कन्सेप्ट आहे. ऑसिफिकेशन म्हणजे काय की तुमची हाड भरण्याची प्रक्रिया. ज्यावेळेस बाळ जन्माला येतं तर साधारणपणे तीनशे साठ हाडं त्याच्या शरीरामध्ये असतात आणि जसं जसं वय वाढत जातं तसं तसं दोनशे सहा या आकड्यावरती आपले हाडं स्टेबल होतात. ज्या वेळेस दोनशे सहा हा आकडा स्टेबल होतो म्हणजे दोनशे सहा हाडं परिपूर्ण होतात त्यावेळेस मात्र उंची वाढायची बंद होऊन जाते. म्हणजे जर आपण बाळ जन्माला आलं तर त्याच्या टाळूमध्ये एक साधारण चार बोटांचा खड्डा असतो आणि आपण काय करतो की तेल भरत भरत जातो आणि काही काळानंतर हळूहळू तो खड्डा पूर्णपणे भरत जातो. सेम त्याच पद्धतीनं की लहान मुलं ज्यावेळेस जन्माला येतात तर ते तीनशे साठ हाडापासून हळूहळू काही काळानंतर म्हणजे आधी डोक्याची हाडं भरतात, असं हातांची पायांची हाडं भरत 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 तीनशे साठपासून आपण दोनशे सहा या आकड्यावरती येतो. आणि एकदा दोनशे सहा हाडं कंप्लीट झाली की ज्याला आपण ऑसिफिकेशन म्हणतो, एकदा ऑसिफिकेशन कंप्लीट झालं की मग मात्र उंची वाढत नाही. मग काही मुलांचं अगदी पंधराव्या वर्षी देखील होतं आणि काही मुलांचं अगदी पंचवीसाव्या सव्वीसाव्या वर्षी देखील होतं. बऱ्याच आमच्या क्लिनिकमध्ये बरेच रुग्ण असे येतात की सव्वीस सत्तावीस वय असतं, सर आमची उंची वाढेल का, आम्ही औषधं घेऊ का? तर आम्ही अशा रुग्णांच्यामध्ये काय करतो की त्यांना एक महिन्याचं जे आमचं विजयी भव आयुर्वेदचं जिराफ किट आहे ते वापरायला देतो. त्यांना जर त्यांची उंची वाढत असेल तर त्यांना आपण असं सांगतो की तुम्ही पुढं औषधं चालू ठेवा, पण जर वाढत नसेल तर तिथंच मात्र थांबायला सांगतो. खरं म्हणजे बऱ्याच पालकांचा मला असा प्रश्न येतो की सर ऑसिफिकेशन झालं आहे का नाही हे कसं समजेल? खरं म्हणजे ऑसिफिकेशन झालं आहे का नाही हे समजायला थोडीशी अवघड परीक्षा आहे, कारण त्यांच्या त्या मुलांच्या सगळ्या हाडांचे आपल्याला एक्सरे काढून बघावे लागतील, जे प्रॅक्टिकली शक्य नाही. मग त्याच्या हाताचे पायांचे जे हाडं मोठी आहेत त्यांचे खालच्या बाजूचे प्लस वरच्या बाजूचे अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंचे एक्सरे काढावे लागतील आणि हे एक्सरे काढल्यानंतर आपल्याला समजेल की त्यांचं ऑसिफिकेशन झालं आहे का नाही ते. हे थोडंसं क्रिटिकल प्रक्रिया असल्यामुळे आपण साधारणपणे पंधरा वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंत मुलांच्या वाढी <coughs> मुलांचं ऑसिफिकेशन कधी होऊ शकतो, त्यामुळं पालकांनी त्यांना मुलांना औषधं देताना त्यांची योग्य वैद्यांच्या माध्यमातून तपासणी करून जर आपण औषधं चालू केली तर त्याचा चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो.
डॉक्टर, अनेक लोकांच्या आपण प्रतिक्रिया ऐकतो, त्यांचं असं म्हणणं